नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गोंदिया एज्युकेशन सोसायटीच्या साकोली येथील MB Patel महाविद्यालयात इंग्रजी विषयाचे तासिका प्राध्यापक मिलिंद घोडीचोर यांनी आर्थिक विवंचनामुळे सरकारच्या प्राध्यापक पदभरतीच्या भ्रमनिरास धोरणामुळे कंटाळून आत्महत्या केलेली आहे. गेल्या 2 वर्षातील ही राज्यातील 7वी आत्महत्या आहे. मृतक तासिका प्राध्यापक मिलिंद घोडीचोर हे गेल्या 10 वर्षापासून MB Patel महाविद्यालयात इंग्रजी विषयाचे अध्यापक करीत होते. ते महाविद्यालयाच्या जवळपास असलेल्या वस्तीतील रहिवासी होते. तासिका मानधनाच्या तुटपुंज्या वेतनावर प्राध्यापक भरती होईल या अपेक्षेने ते गेल्या 10 वर्षापासून अध्यापनाचे काम करीत होते. तथापि सरकारच्या उच्च शिक्षणातील आंधळ्या धोरणामुळे 2017पासून अनेक तासिका प्राध्यापक पदभरतीपासून वंचित राहिलेले आहे. अनेकांना आर्थिक समस्यांना ग्रासून तोल ढासळत चाललेला आहे. प्राध्यापक पदभरती महासंघ आणि महाराष्ट्र अंशकालीन प्राध्यापक संघटना नागपूर यांनी 2017 ते 2024पर्यंत राज्यात प्राध्यापक पदभरतीसाठी सरकार दरबारी अनेक मोर्चे, आंदोलने व निवेदनाद्वारे तासिका प्राध्यापकाच्या समस्या मांडल्या. 2 वर्षापूर्वी सातारा येथील फिजिक्सच्या प्राध्यापकाने आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केली होती, तर 6 महिन्यापूर्वी लाखनी येथील एका प्राध्यापकाने आत्महत्या केली. आत्महत्या हे कुठल्याही समस्यांचे उत्तर असू शकत नाही. सांसारिक जीवनात गाडा हाकताना पावलोपावली पैशाची चणचण भासत असते. त्यातही वाढत्या प्रचंड महागाईत तुटपुंज्या मानधनावर जगणारा तासिका प्राध्यापक परिस्थितीला शरण जातो आणि आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतो. सरकारने या सर्व 7 ही आत्महत्या केलेल्या प्राध्यापकाच्या कुटुंबियांना 50 लाखाची नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी प्राध्यापक पदभरती महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर प्रमोद लेंडे खैरगावकर यांनी केलेली आहे. प्राध्यापक पदभरती आयोगातर्फे पोर्टलद्वारे करायची नसल्यास एकंदरीत 80,000 रुपये वेतन दरमहा तासिका प्राध्यापकांना दिले जावे, अशी 200 स्वाक्षरीचे निवेदन नागपूर हिवाळी अधिवेशनात आमदारांना दिले आहे. सरकार म्हणून उच्च शिक्षणात आंधळेपणाची तुम्ही भूमिका घेत असल्याचे उच्च शिक्षित नेट, सेट, PhD धारक तासिका प्राध्यापकावर आत्महत्येची वेळ आली.
आली आहे, असा आरोप महाराष्ट्र अंशकालीन प्राध्यापक संघटना नागपूर आणि प्राध्यापक पदभरती महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रमोद लेंडे खैरगावकर यांनी केलेला आहे.